बायबलमध्ये एरन या नावाचा अर्थ काय होतो? एरन म्हणजे माउंटन ऑफ स्ट्रेंथ. स्ट्रेंथ पूर्ण माउंटनमध्ये भरलेली आहे. जसं आपण पुण्यामध्ये एम्प्रेस गार्डन पाहिलंच असेल, त्या गार्डनमध्ये जसं आपण प्रवेश करतो तो सगळीकडे फुलंच फुलं आपल्याला दिसतात. त्याचप्रमाणे हे एक असं माउंटन आहे, त्या माउंटनमध्ये पूर्णपणे स्ट्रेंथ भरलेली आहे. तर एरनची तुलना या माउंटन ऑफ स्ट्रेंथशी केलेली आहे. दुसरा अर्थ याचा होतो एक्झॉल्टेड, वर उचलला गेलेला, एक्झॉल्ट केला गेलेला. तिसरा अर्थ होतो स्ट्रॉंग, ताकदवान. आणि चौथा अर्थ होतो वॉरियर लायन. रिसेंटली मी एक पोस्ट व्हॉट्सॲपवर पाहिलं, त्यामध्ये असं लिहिलं होतं की एक तलाव आहे, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे ॲनिमल्स पाणी प्यायला जातात. याचा अर्थ असा होतो की लायन किंवा टायगर दुसऱ्या तलावात पाणी प्यायला जात असेल. लायन आणि टायगर यांच्यासमोर कोण उभं राहू शकतं? त्याचप्रमाणे परमेश्वराने आपल्याला बनवलेलं आहे. आपली भीती लोकांना वाटली पाहिजे आणि आपण माउंटन ऑफ स्ट्रेंथ सारखे असले पाहिजे. आपल्या जीवनामध्ये जर थोडंसं वादळ आलं, आपला जॉब गेला किंवा जिथे आपण काम करतो ती कंपनी बंद झाली किंवा आपल्याला बॅड मेडिकल रिपोर्ट मिळाला तर आपण खूप कोसळून जातो. पण परमेश्वराचं वचन म्हणतं की आपल्याला कोसळून जायचं नाही आहे, आपण एक्झॉल्टेड आहोत, आपल्याला उंच केलेलं आहे आणि आपल्यामध्ये स्ट्रेंथ माउंटनभर भरलेली आहे. तर मग छोटंसं वादळ आपल्या जीवनात आलं तर मग आपण का घसरून पडतो याचा आपण विचार केला पाहिजे. आपल्याला त्यांनी स्ट्रॉंग बल बनवलेलं आहे. एरण हा बायबलमध्ये कोण होता? एरण याला आपण निर्गमाच्या पुस्तकात वाचतो अध्याय चारमध्ये, त्याला मोशेचा भाऊ म्हणतात आणि तो लेवाइट्स ग्रुपमधला होता, म्हणजेच तो प्रीस्ट होता. एरणमध्ये एक स्थिर आणि चिरस्थायी, ज्याला आपण एन्ड्युरिंग क्वालिटी म्हणतो, ती होती. आपण जर आपला कुठल्याही प्रकारचा आयुष्यामध्ये लॉस झाला तर आपण अस्थिर होऊन जातो, पण एरण हा नेहमी स्थिर असा होता. जर आपण आपल्या जीवनामध्ये स्थिर राहणं शिकलो तर अगदी अंधारातही प्रेरणादायी स्थिरता आणि आपण सामर्थ्य आपल्या जीवनाद्वारे डिस्प्ले करू शकतो. आमीन.